रात्री झालेल्या घटना जी आहे ती अतिशय दुर्दैवी होती आणि त्या दुर्घटनेमध्ये मोमीनपुरा, महाल एरिया, चिटणीस पार्क या परिसरामध्ये जमावाने एकत्र येऊन काही घरांना लक्ष्य केलं, काही घरांवर दगडफेक केली, जाळपोळ केली, टू व्हीलर, फोर व्हीलर जाळल्या गेल्या. त्याचबरोबर मोठ्या प्रमाणावर त्या भागामध्ये मालमत्तेचं नुकसान केलं आणि काही लोक तर जीवानिशी वाचली. अशा प्रकारचं त्या ठिकाणी पूर्ण वातावरण तयार झालं होतं. पोलीस आले, पोलिसांवर देखील.